संघटनेचा अध्यक्ष मधुकरंगराव पाटील आज अकरा ते तीन वाजेपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचं नियोजन आमच्या राष्ट्रीय संघटनेने ठरवलेलं होतं त्या पद्धतीने सत्तावीस तारखेला तहसील कार्यालयावर दोन तारखेला कलेक्टर कचेरीवर आणि आठ तारखेला मंत्रालयावर अशा पद्धतीने आमचं स्टेप बाय स्टेप आंदोलनाची प्रोसिजर चालू आहे आणि त्याच्यामध्ये आजचं आमचं जिल्हा कार्यालयावर आंदोलन आहे विषय असा आहे आम्ही जे कामं करतो त्याचा मोबदला मिळत नाही म्हणून पहिली मागणी आमची कमिशन वाढ मागच्या वेळेस जे आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला शासनाने पन्नास रुपये वाढ करून देऊ असं आम्हाला आश्वासन दिलं होतं परंतु आज एक वर्ष झालं पूर्ण तरी अजून आम्हाला एक रुपयाही वाढून दिलेला नाही ते परत आम्ही केवायशी करतोय केवायशी करताना ग्राहकांचे रोज सगळे पथ करावं लागतो आम्हाला पण मात्र शासन आम्हाला त्याचा मोबदला एक रुपया देत नाही शासनाने त्याचाही मोबदला दिला पाहिजे मागे आम्ही डाटा एंट्री केली त्याचाही देखील मोबदला आम्हाला मिळाला नाही म्हणजे शासन फक्त आमच्याकडून तुटतात कामं करून घेतं टाइमावर कमिशन देत नाही जे कोणते कमिशन मिळतं ते सुद्धा दोन दोन चार चार महिने मिळत नाही पण आज आम्हाला जे आमच्याकडे मजूर कामाला येतात मोजणारे वगैरे हो लाईट बिल असेल इतर जो खर्च असेल हा आम्हाला रोज दैनंदिन करावा लागतो ला घरातून खिशातून म्हणजे आमची जी मागणी आहे फक्त एवढंच आहे आम्ही जे करतोय त्याचा मोबदला मिळायला पाहिजे आम्हाला काहीतरी जास्त दिलं पाहिजे किंवा काही पद्धतीने नाही पण आमचं जे काम केलेलं त्याचा मोबदला मिळायला पाहिजे हेच आमचं शासनाकडे मागणी आहे आग आणि ती शासनाने पूर्ण करा हीच आमची इच्छा आहे संघटनेचा अध्यक्ष मधुकरंगराव पाटील आज अकरा ते तीन वाजेपर्यंत जिल्हा अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलनाचं नियोजन आमच्या राष्ट्रीय संघटनेने ठरवलेलं होतं त्या पद्धतीने सत्तावीस तारखेला तहसील कार्यालयावर दोन तारखेला कलेक्टर कचेरीवर आणि आठ तारखेला मंत्रालयावर अशा पद्धतीने आमचं स्टेप बाय स्टेप आंदोलनाची प्रोसिजर चालू आहे आणि त्याच्यामध्ये आजचं आमचं जिल्हा कार्यालयावर आंदोलन विषय असा आहे आम्ही जे कामं करतो त्याचा मोबदला मिळत नाही म्हणून पहिली मागणी आमची कमिशन वाढ मागच्या वेळेस जे आंदोलन केलं त्यावेळेस आम्हाला शासनाने पन्नास रुपये वाढ करून असं आम्हाला आश्वासन दिलं होतं परंतु आज एक वर्ष झालं पूर्ण तरी अजून आम्हाला एक रुपयाही वाढवून दिलेला नाही ते परत आम्ही केवायसी करतोय केवायसी करताना ग्राहकांचे रोज सगळे पद करावं लागतो आम्हाला पण मात्र शासन आम्हाला त्याचा मोबदला एक रुपया देत नाही शासनाने त्याचाही मोबदला दिला पाहिजे मागे आम्ही डाटा एंट्री केली त्याचाही देखील मोबदला आम्हाला मिळाला नाही म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकटात कामं करून घेतं टाइमावर कमिशन देत नाही जे तुटपंचे कमिशन मिळतं ते सुद्धा दोन दोन चार चार महिने मिळत नाही पण आज आम्हाला जे आमच्याकडे मजूर कामाला येतात मोजणारे वगैरे लाईट बिल असेल इतर जो खर्च असेल हा आम्हाला रोज दैनंदिन करावा लागतो घरातून खिशातून म्हणजे आमची जी मागणी फक्त एवढंच आहे आम्ही जे करतोय त्याचा मोबदला मिळायला पाहिजे आम्हाला काहीतरी जास्त दिलं पाहिजे किंवा काही आडवस अशा पद्धतीने नाही पण आमचं जे काम केलेलं त्याचा मोबदला मिळायला पाहिजे हेच आमचं शासनाकडे मागणी आहे आणि ती शासनाने पूर्ण करा हीच आमची इच्छा आहे किएंट पाटील तू मागे बोल अमृकर साहेब तू मागे बोल बापू महत्वाच्या बातम्या